दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीत काँग्रेसनं मुसंडी मारली, दुप्पट जागा जिंकल्या. राहुल गांधी लोकसभेचे विरोधी पक्षनेते बनले. अर्थसंकल्प सादर होत असताना त्यांनी एक फोटो झळकवला. अर्थसंकल्प सादर करण्याच्या आधी संसद परिसरात हलवा बनवला जातो. त्या फोटोत अर्थमंत्री निर्मला सीतारामन होत्या. आजूबाजूला दहा बारा अधिकारी होते. त्यात एकही ओबीसी अधिकारी का नाही असा सवाल राहुल गांधींनी केला होता. जातनिहाय जनगणनेची मागणी राहुल गांधी करतायत. देशात ओबीसींचा नवा मसिहा बनण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. मात्र महाराष्ट्र काँग्रेसचे नेते राहुल गांधींसाठी मोठी अडचण निर्माण करतायत. नमस्कार, मी Sameer More, Times of Democracy T O D मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. काँग्रेसनं युपी बिहार सारख्या राज्यांची सत्ता कायमची गमावली, मात्र ओबीसींना आरक्षण दिलं नाही. मंडल आयोग दहा वर्ष धूळ खाण्यासाठी फेकून दिला, मात्र शिफारसी लागू केल्या नाहीत. काँग्रेसचा डीएनए ओबीसी विरोधात आहे असे आरोप अनेकदा काँग्रेसवर केले जातात. राहुल गांधींनी ओबीसींचा मुद्दा अर्थसंकल्पीय अधिवेशनात उचलला, मात्र बिगर काँग्रेसी सरकारांमुळे ओबीसी आरक्षण हे गमावलं. ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंनी याबद्दल मोठी भूमिका जाहीर केली आहे. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी महाराष्ट्र दौऱ्यावर येणार आहेत. सांगलीच्या कडेगाव येथे त्यांची सभा आहे. पुणे विमानतळावर आणि कडेगावच्या सभेत राहुल गांधींना ओबीसी आंदोलक काळे झेंडे दाखवणार आहेत. राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी वाद पेटलाय. अशात काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणांनी जरांगेंची नुकतीच भेट घेतली होती. चव्हाण फक्त जरांगेंना भेट देतात, ओबीसींकडे दुर्लक्ष करतात. काँग्रेसच्या मनात ओबीसींबद्दल आकस असल्याचे आरोप हाकेंनी केलेत. या आरोपांमुळे जुने किस्से आता जिवंत झालेत. नव्वदच्या दशकात ओबीसी आरक्षणाच्या लढ्यापासून काँग्रेस अलिप्त राहिली होती. उत्तर प्रदेश सारखं देशातल्या सर्वात मोठ्या राज्याची सत्ता काँग्रेसनं गमावली, मात्र ओबीसी आरक्षणाची बाजू लावून धरली नाही. ओबीसी आरक्षणासाठी मंडल आयोग गठीत होताना आणि आयोग लागू होताना दोन्ही वेळा बिगर काँग्रेसी सरकार सत्तेत होती. हाकेंच्या आक्रमक भूमिकेमुळे काँग्रेसचा ओबीसी विरोधी चेहरा महाराष्ट्रापुढे येणार असल्याची चर्चा आहे. राहुल गांधींनी राष्ट्रीय पातळ्यांवर जातनिहाय जनगणनेचा मुद्दा उचलून धरलाय. ओबीसींना न्याय देण्याची भूमिका त्यांनी घेतली आहे. ओबीसींसाठी अर्थसंकल्पीय तरतुदी कराव्यात अशी त्यांची मागणी आहे. राहुल गांधींची देश पातळ्यांवर अशी भूमिका आहे, मात्र महाराष्ट्रातील काँग्रेस ओबीसींकडे पाहायला तयार नाही. महाराष्ट्रातील काँग्रेस ही सरदार, वतनदार आणि कारखानदारांची आहे. त्यांना ओबीसी प्रश्नांशी काहीही घेणं देणं नाही असे गंभीर आरोप हाकेंनी केले. पृथ्वीराज चव्हाण हे दरबारी राजकारण करतात, त्यांचा दिल्लीपर्यंत कनेक्ट आहे, त्यांच्याकडे हुशार प्रशासक म्हणून पाहिलं जातं. त्यांना ओबीसी का दिसत नाहीत? पटोलेंनी तर जातनिहाय जनगणना करावी म्हणून प्रस्ताव पाठवला, ते ओबीसींकडे पाहत नाहीत. तर महाराष्ट्रातील ओबीसींनी काँग्रेसला का मतदान करायचं असा प्रश्न हाके उपस्थित करतायत.
एकीकडे मराठा नेते मनोज जरांगेंनी राजकीय भूमिका जाहीर केली. निवडणुकीच्या राजकारणात ते उतरलेत. त्याला प्रतिसाद देताना लक्ष्मण हाकेंनीही राजकीय भूमिका जाहीर केली आहे. ओबीसी हिताला डावलणाऱ्या काँग्रेसवर ओबीसींनी बहिष्कार टाकण्याची मागणी त्यांनी केली आहे. काँग्रेसवर टीका करताना हाकेंनी विजय वडेट्टीवारांची मात्र स्तुती केली आहे. वडेट्टीवार एकटेच ओबीसींची बाजू घेणारे काँग्रेसी नेते असल्याचं हाकेंनी सांगितले. मात्र त्यांनी पृथ्वीराज चव्हाण आणि जरांगेंच्या भेटीवर प्रचंड नाराजी व्यक्त केली. मागच्या आठवड्यात चव्हाणांनी जरांगेंची अंतरवाली सराटीत भेट घेतली होती. जरांगेंनी स्वाभिमानी आंदोलन उभं केलंय, आधुनिक इतिहासात त्याला तोड नाही. चव्हाणांच्या या विधानात जरांगेंना पूर्ण पाठिंबा दिसून आला. केंद्रात ओबीसींच्या मुद्द्याला ढाल करत राहुल गांधी भाजपला घेरतात. राज्यात मात्र या उलट भूमिका घेतली जात असल्याचं पाहायला मिळतंय. काँग्रेसनं युपी बिहारची सत्ता सोडली, मात्र ओबीसींना आरक्षण दिलं नाही असा आरोप वारंवार होतो. लक्ष्मण हाकेंनी हा आरोप पुन्हा ताजा केलाय. मंडल आयोगाची स्थापना एक जानेवारी एकोणीसशे एकोणऐंशी ला झाली. त्यावेळी देशात पहिलं बिगर काँग्रेसी सरकार स्थापन झालं होतं. मोरारजी देसाईंकडे पंतप्रधान पद होतं. पुढे पोटनिवडणुका झाल्या, इंदिरा गांधी सत्तेत आल्या. एकतीस डिसेंबर एकोणीसशे ऐंशी ला मंडल आयोगाने अहवाल सादर केला. यात ओबीसींना सरकारी नोकऱ्यांमध्ये आणि शिक्षणात सत्तावीस टक्के आरक्षण देण्याची मागणी पुढे झाली. पुढे तीन वर्ष इंदिरा गांधी सत्तेत होत्या. इंदिरा गांधींनी या दिशेने कोणतेही पाऊल उचलले नाही. एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला इंदिराजींची हत्या करण्यात आली. राजीव गांधी सत्तेत आले. एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते एकोणीसशे एकोणनव्वद राजीव गांधी पंतप्रधान पदावर होते. देशात विक्रमी बहुमत त्यांना मिळालं होतं. मात्र त्यांच्या सरकारने मंडल आयोगावर ब्र शब्द काढला नाही. ओबीसींना हक्काच्या आरक्षणापासून दूर ठेवलं असा आरोप आता देखील होतोय. शेवटी सात ऑगस्ट एकोणीसशे नव्वद ला व्ही पी सिंह पंतप्रधान झाले. त्यांनी मंडल आयोगाच्या शिफारसी लागू केल्या. मंडल आयोगाची स्थापना ते लागू होणे या दहा वर्षांचा कालावधी गेला. ही दहा वर्ष काँग्रेसच्या हातात सत्ता होती, तरी काँग्रेसनं ओबीसी आरक्षण दिलं नव्हतं. आयोग गठीत करणारं सरकार बिगर काँग्रेसी, शिफारसी लागू करणारं सरकारही बिगर काँग्रेसी होतं. त्यामुळे काँग्रेसची प्रतिमा ओबीसी विरोधी पक्ष अशी बनली. जनता दलाची शकल होऊन युपी बिहारात काँग्रेस विरोधी पक्षांनी सत्ता मिळवल्या, त्याचंही कारण हेच मानलं जातं. युपी बिहारात काँग्रेस रसातळाला गेली ती मंडल आयोगाला अप्रत्यक्ष विरोध केल्यामुळेच. आता महाराष्ट्र काँग्रेसचे नेते जरांगेंच्या दरबारात दाखल झाले. आधुनिक इतिहासातील मोठी चळवळ अशा शब्दात पृथ्वीराज चव्हाणांनी जरांगेंचं कौतुक केलं. हाकेंनी यावर आक्षेप घेतलाय. राहुल गांधींना काळे झेंडे दाखवले जाणार आहेत. देश पातळीवर ओबीसी मसीहा म्हणून राहुल गांधी इमेज निर्माण करतायत, त्याला तडा देणारी चित्र पाहायला मिळू शकतात. लोकसभा निवडणुकीत काँग्रेसने राज्यात सर्वाधिक जागा जिंकल्या होत्या. आता ओबीसींचा रोष पत्करून काँग्रेस कशी कामगिरी करेल याचं उत्तर येणारा काळच देऊ शकतो. पण या सगळ्या राजकीय घडामोडींवर आपल्याला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी times of democracy T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.